स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं.
नमस्कार मित्र हो, मी सौरभ चोगले स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारचे वाजलेले आहेत सव्वा चार. आलो आहे माळावरती मंदिराजवळ, कारण आज आहे तुळशी विवाह. तर आमच्या इकडे तुळशीची लग्न असतात ना दिवाळीनंतरची, तर सगळ्यांच्या घरात होण्या अगोदर मंदिरामध्ये तुळशीचं लग्न होतं. संध्याकाळचा टायमिंग असतो पाच ते सहाचा काहीतरी टायमिंग असतो तुळशीच्या लग्नाचा. तो देवळात तुळशीचं लग्न होणार, तिकडून मग खाली जाणार गावातली घरं घ्यायला, म्हणजे जी काही घरं असतील थोडीफार ती घरं घेणार. आणि हा सगळा आजचा हा पूर्ण ब्लॉग असणार आहे. पोचलोय गवत बघा किती सुकलं लगेच, एक दीड महिन्यात गवत तिकडून जागाच नाही म्हणून इकडून आलंय, पूर्ण सुकला. इकडं आहे मंदिर, इकडं पोरं फटाके वाजवत आहेत. आज शेवटचा दिवस ना फटाके वाजवायचा, त्याच्यानंतर कोण दिसणार नाही जास्त वाजवताना, वाजवणारच नाही कोण नंतर. नाव काय तुझं? नाव सांग.
अवनी महेश साधू.
काय?
अवनी महेश साधू.
मंदिरातल्या तुळशीची तुळशीच्या लग्नाची तयारी गावकर काकांनी केली. बघा दोन बावले लावलेत, चिंच बिंच मस्त मांडव सजवलाय काकांनी. बघा इकडे काका आहेत. तो जमतील थोड्या वेळात सगळे जण येतील लग्नाला.
ते पतीच्या घरा जाऊनी सुखी संसार तुम्ही करा, ऐसा देव गजानन वधवरा शिवमंगल.
तुळशी तुळशी वाड्यान कार्तिक महिन्यात लग्नाला येसी, वर्तान वरीस कुवार रासी, ईश्वरा संगे लग्नाला येसी.
हा बघा चिंच चोरायला धावतात ते बघा, ते बघ. सहा वाजतात लग्न लावून झालंय तुळशीच्या देवळातलं. हे बघा यांनी चिंच चोरला. ए
मी म्हटलं काय खायला आणलं
ना देवळातून आलो आताच. भालचंदा कधी येईल मग कामावरून? रात्री लग्न नाही भेटणार त्याला.
रात्री नाही, दहा वाजता.
तयारी चालली. तर मित्रांनो तुळशीच्या लग्नाची घरं घ्यायला सुरुवात झालीत. हिला दे, हिला दे बघ. टायमाला लाईट गेली लग्नाच्या टायमाला. रांगोळी काढ. कालोखातून लाईट गेली.
देव गणेश तो वधूवरा तुझ्या सदा
लक्ष्मीपते ते दानवलंतु देवो विद्याबलं देवगणंतु देवो शिवमंगल.
ही सगळी अशी घरं घेत घेत पुढे जाणार. हे बघा हे आहेत ना तांदूळ आणि आपटीवर दुसऱ्यांच्या डोक्यात फेकून मारतात पाठी उभा राहून.
पप्पा कुठे आहे? पप्पा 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 बाबा इथे आहे. पप्पा कुठे आहे? ती असला आहे. काय पण नको बोलू.
<laughs>
जा. पप्पा कुठे आहे? नमोल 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 तुला नाही माहिती? तुला माहिती?
हे हा पाठी दिसतोय ना, हा दुसऱ्यांच्या तांदूळ फेकून मारतोय.
वानरा वानरा
आपटीबार पण आहेत काय रे?
डोंगर जाऊनी पोटाची राशी, तुझ्या पोटाची हो दे कडाडी, तुझी ना माझी हो दे लढाई. शिवमंगलो
बाले ऐक जरा
शिवमंगलो.
माईक आहे माईक. इकडे किंचालायला उभा आहे बघा. वरड वरड वरड.
ते
पूर्ण लग्न झाल्याशिवाय वाजू नको आधी.
तारबलंतु देवो
कमरेत टाक ना, तुझ्या जाईल कमरेत.
होय.
विद्याबलं देवगणंतु देवो शिवमंगल मी पते ते तारबलंतु देवो विद्याबलं देवगणंतु देवो शिवमंगल.
ऐक ऐक ऐक. दाखव दाखव.
लक्ष्मीपते ते तारबलंतु देवो विद्याबलं देवगणंतु देवो शिवमंगल.
चोर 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 चोर, या चोर बघ, चोर बघ, चोर बघ, ए चोर चोर.
गणपती तुझ्या सदा मंगल शिवमंगल.
मित्रांनो, हा शेवटचा घर आहे वाटते. खाऊ तयार करतात सगळं. आता तुळशीची लग्न लावली ना, त्या घरात भेटलेला खाऊ आहे सर्व एकत्र करून आता वाटतील. आता पहिल्या घरातला लग्न झालंय लावून, इकडं मला हो बाबा साईडला.